द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून संमेलन यशस्वी कसे करावे? मुख्याध्यापक तिरसिंगराव यांची योजना. आमच्या टगेवाडीतील काँग्रेस प्रशाला ही शाळा तशी जुनी. गेली 26 वर्षे ही शाळा चालू आहे. एकेकाळी या शाळेतून अनेक नामवंत विद्यार्थी बाहेर पडले. त्यांनी खूप कर्तृत्व गाजविले. त्यावेळी शाळेच्या इमारतीत शिक्षण दिले जात असे आणि चांगले चुंगले गुरुजी विद्यार्थ्यांना हे शिक्षण देण्यासाठी कष्ट करीत, असे जुने लोक सांगतात. त्यावेळीही शाळेत भांडाभांडी नव्हती असे नाही. तेव्हाही विद्यार्थ्यात दोन गट असायचे आणि त्यांच्यात चुरस असायची. कडक पक्षाचे विद्यार्थी आणि मऊ पक्षाचे विद्यार्थी यांच्यात नेहमी वादावादी होई. क्वचित भांडणेही होत, पण मारामारी, दंगामस्ती या गोष्टी अगदी क्वचित. त्यामुळे या शाळेचा लौकिक चांगला होता. याच शाळेत आपली मुले असावीत असे बहुसंख्य पालकांना वाटे. पण गेल्या 50 वर्षात ही परिस्थिती पार पालटली आहे. येथे शिक्षणही दिले जाते असे शाळेचे मुख्याध्यापक अजूनही घसा खरवडून सांगत असले तरी त्यांच्या बोलण्यावर आता पालकांचाच काय पण विद्यार्थ्यांचाही विश्वास बसत नाही. या शाळेत आता विद्यार्थ्यांचे वेगवेगळे गट आहेत. त्यांच्यात सतत मारामाऱ्या चालू असतात. दर 5 वर्षांनी शाळेचे मोठे स्नेहसंमेलन होते. त्यावेळी निवडणुका होतात. त्या जिंकण्यासाठी तर विद्यार्थ्यात मारामाऱ्यांना ऊत येतो. एकमेकांवर वाटेल ते आरोप केले जातात. भांडाभांडी शिगेला पोहोचते. त्यामुळे शाळेचे नाव सध्या खूपच बदनाम झाले आहे. हल्ली पालकांचा या शाळेला <clears throat> फारसा पाठिंबा नाही. आता इतरही आणखी शाळा निघाल्या आहेत. त्यांची संमेलने तुलनेने शिस्तीत आणि यशस्वी रीतीने पार पडतात. म्हणून पालकांचा ओढा आता इतर शाळांकडे जास्त आहे. त्यापैकी भारतीय जनता हायस्कूल आणि शिवशाही प्रशाला या सध्या भरभराटीत आहेत. एक लाल रंगाची शाळाही गावात आहे, पण ती प्रारंभापासून तोट्यात आहे. आता तर तिची इमारतही मोडकळीस आली आहे. काँग्रेस प्रशाला ही शाळा पुन्हा भरभराटीस यावी म्हणून 5 वर्षांपूर्वी तिरशिंगराव नावाचे एक नवे मुख्याध्यापकही नेमले गेले. हे तिरसिंगराव मुळातच म्हातारबुवा, जवळजवळ निवृत्त झालेले. त्यातून कोणत्याही गोष्टीचा लवकर निर्णय न करण्याची त्यांची हातोटी. त्यामुळे शाळेत काही सुधारणा होईल अशी चिन्हे दिसेनात. 5 वर्षांनी होणारे गॅदरिंग यंदा यशस्वी करायचेच असे त्यांनी जाहीर केले असले तरी त्या दृष्टीने त्यांनी काही हालचाली केल्या असे गावात कोणाच्याही कानावर येईना. पण त्यांनी शाळेत ऐक्य प्रक्रिया सुरू केली आहे अशी अफवा मात्र गावात पसरली होती. त्यांनी नेमके काय धोरण आखले होते हे जाणण्याची उत्सुकता मलाही होतीच. म्हणून परवा सवड काढून मी त्यांच्या भेटीला गेलो. मी त्यांच्या घरी गेलो खरा, पण त्यांची निवांत भेट होईल अशी काही चिन्हे दिसेनात. कारण शाळेतल्या विद्यार्थ्यांची फौजच्या फौज घराबाहेर तक्रारी सांगण्यासाठी जमली होती. त्यांच्या तिथेही मारामाऱ्या चालूच होत्या. पण कसाबसा एक साधुपुरुषाच्या नावाचा वशिला लावून आणि साईबाबांचा फोटो दाखवून मी आत शिरलो आणि 10-15 मिनिटांनी एक मुलाखत मिळविण्यात यशस्वी झालो. तिरशिंगरावांच्या खोलीत शिरलो तेव्हा ते एकटेच बसले होते. पुढ्यात निरनिराळ्या तक्रारींच्या फायलींचा ढीग पडला होता. त्या फायलींकडे ते शांतपणे पाहत आराम करीत बसले होते. खाली बसल्यावर मी पहिलाच प्रश्न विचारला, या तक्रारींचा निर्णय तुम्ही केव्हा करणार? तिरसिंगराव मिश्किलपणे हसले, तुम्हाला काय वाटतं, या फायलीतल्या तक्रारी मी वाचत बसू? तसं केलं तर दिवस रात्र मला तोच उद्योग करावा लागेल. या फायलीत काय आहे हे न वाचता देखील मला ठाऊक आहे. पोरांच्या मारामाऱ्या, याची त्याच्याविरुद्ध तक्रार, त्याची त्याच्याविरुद्ध तक्रार. मग तुम्ही त्यांचा निकाल कसा लावणार? अगदी सोपं आहे. दोघांच्याही एकमेकांवर विश्वास नाही म्हणून ते निर्णय माझ्यावर सोपवतात. मी निर्णय देतच नाही. अहो, निर्णय दिला की कुणीतरी नाराज होणारच. कुणालाच नाराज करायचं नाही हे माझं सध्याचं धोरण आहे. सगळ्यांचं नुसतं ऐकून घ्यायचं आणि हसायचं, फक्त मान हलवायची. त्याचा अर्थ कुणी कसाही लावावा. तिरशिंगरावांचे विलंबकार हे आडनाव किती सार्थ होते हे माझ्या लक्षात आले. मग मी माझ्या मुख्य विषयाकडे वळलो. यंदाचं शाळेचं गॅदरिंग तुम्ही यशस्वी करून दाखवणार अन पुन्हा गावात शाळेचा नावलौकिक वाढविणार अशी गावात वदंता आहे. ही गोष्ट खरी आहे. मग या भांडाभांडीचं काय? तिरसिंगराव शांतपणे बोलले. त्यासाठी आम्ही शाळेत ऐक्य प्रक्रिया नावाचा नवीन प्रकल्पच राबविला आहे. त्याची कार्यवाही सुरू पण झाली आहे. निरनिराळ्या गटाचे विद्यार्थी एकमेकांना भेटू लागले आहेत. हे ऐक्य होणार. मी त्यांना सर्वांना तमीज दिली आहे. ऐक्य झालं नाही तर आपलं संमेलन यशस्वी होणार नाही. मग शाळा बंद करावी लागेल. बाकीच्या शाळा त्यासाठी टपलेल्याच आहेत. आणखी काही उपाययोजना? तिरसिंगराव थोडा वेळ स्तब्ध राहिले. मग हळूच खालच्या पट्टीत बोलले, आता तुम्हाला म्हणून सांगतो, तुम्ही साईबाबांचा फोटो हळूच काढून दाखविलात म्हणून. संमेलन यशस्वी होऊन आमची शाळा परत पहिल्या नंबरवर यावी म्हणून मी एक प्रभावी युक्ती योजली आहे. कोणती? शाळेचे मुख्य पर्यवेक्षक बदलून टाकले. आमच्या संस्थेच्याच कॉलेजात काम करणारे खजील कुमार म्हणून एक आहेत. त्यांचा सध्या इथल्या शाळेशी संबंध कमी आहे. त्यालाच पर्यवेक्षक म्हणून नेमून टाकले आहे. संमेलनाचे तेच प्रमुख सरचिटणीस. शिवाय संमेलन यशस्वी होण्यासाठी मी 169 विद्यार्थ्यांची एक कार्यकारिणीच जाहीर करून टाकली. एवढी मोठी कार्यकारिणी? मी तोंडाचा आ वासला. ऐक्य प्रक्रिया म्हटल्यावर एवढी संख्या पाहिजेच. आमच्या नव्या कार्यकारिणीत 18 चिटणीस आहेत. अबब! मी तोंडावर हात ठेवला. 13 उपाध्यक्ष आहेत. बापरे! हे काहीच नाही. 28 सरचिटणीस आहेत. मेलो. नकळत मी एक किंकाळी फोडली. राहिले 78 कार्यकारिणीचे सदस्य. तिरसिंगरावांनी कार्यकारिणीची माहिती पुरी केली. शिवाय आमची संमेलन प्रचार समिती वेगळीच आहे. तिच्यात किती मंडळी आहेत? मी पुन्हा किंकाळी फोडण्याची तयारी ठेवली. फार नाहीत. फक्त 155 विद्यार्थी नेमले आहेत. खलासराव जगमुख.
नावाच्या एका नापास झालेल्या विद्यार्थ्याला त्याचा प्रमुख नेमलं आहे. इतके सगळे विद्यार्थी संमेलनाचा प्रचार करणार? अर्थातच. बराच वेळ माझ्या तोंडातून शब्द फुटेना. मला गिनीस बुकची आठवण झाली. थोड्या वेळात माझ्या डोक्यात एक विचित्र शंका डोकावली. राहावेना म्हणून शेवटी विचारले, का हो तिरसिंगराव, इतक्या सगळ्या विद्यार्थ्यांची नेमणूक केल्यावर मग शाळेत विद्यार्थी राहिले किती? शून्य. तिरसिंगराव पुन्हा मिश्कीलपणे हसले. माझी तीच स्ट्रॅटेजी आहे. आपली नेमणूक झाल्यामुळे प्रत्येकजण खुश होणार. कोणाची तक्रारच राहायला नको, कोणाची तक्रारच यायला नको. आता विद्यार्थी शाळेत शिल्लकच नाहीत हे कोणाच्या लक्षातच येणार नाही. छान, उत्तम. आता मला भीती फक्त एकच आहे. तिरसिंगराव मुलाखत संपवून जवळजवळ उठलेच. कोणती? मीही उठलो. निरोपाचा नमस्कार केला. इतक्या विद्यार्थ्यांची नेमणूक केल्यामुळे संमेलन यशस्वी होईल का त्याचं जास्तच वाटोळं होईल ही? इतक्या विद्यार्थ्यांची नेमणूक केल्यामुळे संमेलन यशस्वी होईल का त्याचं जास्तच वाटोळं होईल ही? द. मा. मिरासदार यांचा संमेलन यशस्वी कसे करावे नावाचा लेख येथे समाप्त.